नमस्कार कृषी मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण मराठी या विषयामधील शब्दसिद्धी हा खूप महत्त्वाचा टॉपिक बघणार आहोत. शब्दसिद्धी शब्दसिद्धी म्हणजे काय? आपण मनातले विचार व्यक्त करण्यासाठी वाक्यांचा उपयोग करतो. अनेक शब्द एकत्र करून त्यांच्या जुळणीपासून अर्थपूर्ण वाक्य तयार होते. या वाक्यावरून बोलणाऱ्याचा किंवा लिहिणाऱ्याचा विचार ऐकणाऱ्यास किंवा वाचणाऱ्यास कळतो. मराठी भाषेमध्ये आलेले काही शब्द जसे आहेत तसे न येता त्यामध्ये बदल होतो. याला शब्दसिद्ध होणे किंवा शब्द तयार होणे असे म्हणतात. शब्दसिद्ध होण्याच्या प्रक्रियेला शब्दसिद्धी असे म्हणतात. मराठी भाषेचा उगम, जन्म व विकास संस्कृत भाषेमधून झालेला आहे. संस्कृत, प्राकृत, अर्धमागधी व मराठी अशी मराठी भाषेच्या जन्माची दिशा दाखवण्यात येते. शब्दसिद्ध म्हणजे तत्सम, तद्भव, देशी, परभाषी भाषा. साधित म्हणजे उपसर्ग घटित, प्रत्यक्ष घटित, सामासिक, अभ्यस्त शब्द. सिद्ध शब्द जे शब्द मूळ भाषेमधून आहे त्या अवस्थेत किंवा थोडा बदल होऊन मराठी भाषेमध्ये आले त्यांना सिद्ध शब्द म्हणतात. सिद्ध शब्दांचे एकूण चार प्रकार पडतात. तत्सम. मराठी भाषेतील बहुतांशी शब्द संस्कृत भाषेमधून आले आहेत. या शब्दात कोणताही बदल न होता ते मराठी भाषेत आहे तसेच वापरले जातात. त्यामुळे त्यांना तत्सम शब्द म्हणतात. त्याची उदाहरणं आपण पाहूया. कवी, मधु, गुरु, कन्या, पिता, वृक्ष, पुरुष, धर्म, सत्कार, समर्थन, उत्सव, पुष्प, जल, प्रीती, पृथ्वी, भगवान, मेघ, धूळ, वंदन, सर्वज्ञ, गिरिजा, भूगोल, विद्वान, परंतु, यथपि, यद्यपि हे असे शब्द आहेत, त्यांना तत्सम शब्द म्हणतात. परीक्षेमध्ये तत्सम शब्द कोणते म्हणून खालीलपैकी विधा उदाहरणे दिले जातात व त्यातील तत्सम शब्द आपल्याला ओळखायचा असतो. त्याच्यानंतर दोन नंबरचा आहे तद्भव शब्द. संस्कृतमधील काही शब्द मराठीत घेण्यापूर्वी त्यांच्यात बराच बदल झाला व त्यांनाच तद्भव असे म्हणतात. उदाहरण, कर्णापासून कान, चक्रापासून चाक, हस्तापासून हात, अग्नीपासून आग, पर्णपासून पान, विनंतीपासून विनंती, गृहापासून घर, पादपासून पाय, स्वसूपासून सासू, श्वशूरपासून सासरा, ग्रामपासून गाव, दुग्धपासून दूध, ग्रासपासून घास, कोमलपासून कोवळा ही आहेत तद्भवची उदाहरणे. त्याच्यानंतर तीन नंबर देशी शब्द. मराठीत असे काही शब्द आढळतात की ते तत्सम, तद्भव, परभाषिक नाहीत. देशी म्हणजे स्थानिक शब्द आहेत, त्यांना देशी शब्द असे म्हणतात. उदाहरणार्थ कंबर, गुडघा, पोट, पीठ, बाजरी, वांगे, चिमणी, ढेकूण, बोका, रेडा, झोप, लुगडे, खुळा, घोडा, उंट, कर, म्हैस, लुळा, दगड इत्यादी शब्द हे देशी शब्द आहेत. परीक्षेमध्ये असे विचारले जातात, खालील ते उदाहरणे दिले जातात आणि देशी शब्द कोणता ओळखा म्हणून प्रश्न विचारला जातो. त्याच्यानंतर परभाषीय शब्द. परभाषीय शब्द म्हणजे संस्कृत भाषेखेरीज इतर परकीय भाषेमधून कितीतरी शब्द मराठी भाषेत आलेले आहेत, ते खालीलप्रमाणे आहेत. परभाषीय शब्दामध्ये कानडी शब्द भाकरी, तूप, कुंची, कांबळे, अक्का, अण्णा, ताई, गाजर, अडकिता, खलबत्ता, विळी, गुढी, किल्ली, चाकरी, काडी, चाबूक, चिंधी, चिमटा, छकडा, चुरमुरा. गुजराती शब्द घी, दादर, दलाल, डब्बा, रिकामटेकडा. इंग्रजी शब्द parcel, master, station, fee, file, circle, cycle, cinema, telephone, radio, doctor, agent. Hindi शब्द दिल, बच्चा और बात, दाम, करोड. पोर्तुगीज शब्द बटाटा, तंबू, तंबाखू, पगार, कोबी, हापूस. पोर्तुगीज शब्दामधील बटाटा, तंबाखू हे शब्द खूप महत्त्वाचे आहेत, परीक्षेमध्ये हे विचारले जाऊ शकतात. त्याच्यानंतर आहेत पारसी शब्द. पारसी शब्दामध्ये अत्तर, अब्रू, खाना, पेशवा, पोशाख हे दोन शब्द खूप महत्त्वाचे आहेत. पेशवा हा शब्द खूप वेळेस परीक्षेमध्ये विचारलेला आहे. त्याच्यानंतर सामना हा पण फारसी शब्द आहे. त्याच्यानंतर अरबी शब्द. अरबी शब्दामध्ये अर्ज, उर्फ, इनाम, जाहीर, मंजूर, खर्च, हुकूम हे शब्द आहेत. परीक्षेमध्ये हे सगळे शब्द आपल्याला चांगल्या प्रकारे करून जायचे आहेत आणि कृषी सहाय्यक विद्यापीठातील जी भरती आहे त्यामध्ये मराठी ह्याच्यामध्ये आपल्याला आउट ऑफ मार्क घ्यायचे आहेत. त्यामुळे शब्दसिद्धीचा खूप चांगल्या प्रकारे अभ्यास करा व मराठी या विषयामध्ये आपले गुण निश्चित करा. असेच व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब व लाईक, शेअर करू शकता. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत उपसर्ग घटित, प्रत्यय घटित आणि अभ्यस्त शब्द. धन्यवाद.